नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. तर फायनली आज दिव्याच्या आधार कार्डचं काम होणार आहे. दिव्या आतमध्ये आवडती त्या मस्तपैकी आपण दिव्याकडे जाऊ, दिव्याला तिची प्रतिक्रिया विचारू. आज तिचं फायनली नवीन आधार कार्ड भेटणार आहे. त्या आधार कार्डामध्ये भिकाऱ्यासारखे दिसणार आहे. तर
आता मी चांगली दिसते ना, आंबाडा वगैरे घालून.
आता तू चांगली दिसू दे, नंतर तुझा फोटो आधार कार्डामध्ये भिकाऱ्यासारखा येणार आहे. <laughs> आणि फायनली दुसरं म्हणजे आम आमच्या लग्नाला दोन ते तीन वर्ष झाले, पण आमचं आमच्या मॅरेज सर्टिफिकेट नव्हतं. त्याच्यामुळे आता आमचं आधार कार्ड म्हणजे दिव्याचं माझ्या ना माझ्या सरनेमचं आधार कार्ड निघत नव्हतं. आम्ही भरपूर फिरलो भरपूर फिरलो अक्षरशः. मग त्रिशाचं आधार कार्ड जिथं काढायला गेलो ना, मग तिथल्या तिथल्या एका दादाने सांगितलं की गॅजेट करून विदाऊट मॅरेज सर्टिफिकेटचं पण आधार कार्ड तुमचं बनवता येतं. तर असं सगळं झालं. मग त्याच्यानंतर फायनली दोन हजार रुपये भरून आमचं आधार कार्ड दिव्याचं काढून घेतलं माझ्या ना म्हणजे माझ्या सरनेम जाधवचं. आणि फायनली त्रिशाचं पण आधार कार्ड लास्ट टाइम आलं होतं आणि आज दिव्याचं आधार कार्ड येणार आहे. तर हे एवढं, आणि मी हिला नाही मी हिला इतकं सांगितलं की तू कितीही आवड, तू किती पण काय पण कर, पण आधार कार्डावर फोटो तुझा भिकाऱ्यासारखाच येणार आहे.
बर, माझं आधार कार्ड कुठे आहे?
तरी ही बाय आवरायला लागली इथं.
झाला माझा ते.
<laughs> तर इथं सगळे डॉक्युमेंट वगैरे घेऊन चालू आहे.
आधार कार्ड कशात ठेवले?
आता बघ किती आधार कार्ड, त्या आधार कार्डाची गरज नाही दिव्या आता.
हा, नाही लागणार ना?
नाही, हे बघा, हे आमच्या डॉक्युमेंटची पूर्णपणे फाईल केली आहे. हे असं काय इथं आपलं, इथं आमचं, इथं माझं नाव लिहिलं आहे आणि ह्याच्यामध्ये सगळे दिव्याचे माझे डॉक्युमेंट्स आहेत.
आता हे आतले
हे हा हा मा हे बघितलं का माझा फोटो बघितलं का? कुणाकुणाचे फोटो आधार कार्डवर तुमच्या हे म्हणजे घाण आल्यात, मला नक्की कमेंट करून सांगा. तसे आधार कार्डवरचे फोटो चांगले येत नाहीत, पण तरीसुद्धा. हे बघा, हे असे काय आम्ही फाईल केलेले. हे शेवटी इथं सगळं ठेवलं आहे, म्हणजे आमचे पासबुक बँकेचे वगैरे सगळे काही इथं. हे त्रिशाच्या आधार कार्डची स्लिप आहे आणि त्रिशा इथं आवडती.
ते वोटिंग कार्ड पण घ्यायचं आतल्यांचं.
हा, हे हे का?
हो, फाईल मध्ये ठेवा वरती, ते खूप महत्वाचं आहे.
अरे बाबा, हे पडलं, तुला काय माझ्याकडे यायचं नाही काय? हे वोटिंग कार्ड पण बनवायचं आहे मम्मीचं, आज वोटिंग कार्डसाठी ऐकायचं. आता मी इथं आलेलो आहे आधार कार्डाच्या इथं. गर्दी तर खूप आहे, मला नाही वाटत आज आजच्या आजच्या दिवसामध्ये माझा नंबर येतोय. आता जाऊन बघावं लागेल. चला.
आणि दुसऱ्याकडे दिमागीच नाही ना.
इतकी गर्दी आहे इथं आतमध्ये, विचारू नको.
लयच गर्दी आहे.
मी म्हणालो होतो ना इथं मला लय वेळ लागणार. हे बघा कसली गर्दी झाली. आणि ही शान आणि ही शानेबाई आतमध्ये जाऊन बसली तिकडे. आणि ही शानेबाई तिथं आतमध्ये जाऊन बसली आणि तिकडनं हात करते भिकारी. सर्व कामं होतात हे, ते सर्व कामं इथं होतात. त्याच्यामध्ये भारत सरकारने नवीन कायदा काढला आहे, तीस एकतीस तारखेच्या आतमध्ये आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करून घ्यायचं आणि त्याचा खर्च बाराशे रुपये. एखाद्या मिडल क्लास माणसाने त्या बाराशे रुपयाचा खर्च कसा अफोर्ड करायचा हा प्रश्न आहे.
तर आधार कार्डाचं काम तर काही झालं नाही, माझा खूप मूड वगैरे ऑफ झालाय आणि त्याच्यामध्ये गाडीचं पेट्रोल पंप संपून गेलाय. आम्ही बसलोय आता इथं आणि त्रिशाचे पप्पा चालले ते आता गाडीमध्ये पेट्रोल टाकायला. ते बघा बघा गाडी ढकलायचं काम चाललंय, चालल्यात गाडी ढकलत ढकलत. पेट्रोल पंप आहे अर्ध्या तासाच्या अंतरावर. हा जावा घेऊन मोबाईल, गाडी ढकला.
लय वैताग आलाय. एकतर माझ्या आधार कार्डाचं पण काम नाही झालं, त्याच्यामध्ये या गाड्याने पण मला धोका दिलाय. त्रिशाला आणि दिव्याला तिकडे बसवलं, गाडी ढकलत आलोय. आता इथं पेट्रोल टाकतो आणि वैतागून घरी जातो. चांगला घरनं हिरो बनून आलेलं, इथं मी कुली झालो याला धक्का द्यायला. काय रे देवा, सकाळी मी प्रार्थना केली तर मला वाटलंच होतं काही ना काहीतरी होणार आहे, हे झालं. आणि इथं इथं भैया गाडी पुसायला लागलाय आपली. आत्ताचा वेळ ना वाया घालवता पेट्रोल वगैरे टाकलेलं आहे. आता थेट जाऊ ससूनला. आता आधार कार्डाचं काम झालेलं नाहीये, पेट्रोल गाडीतलं संपलेलं होतं. आता मी ढकलत टाकून आलेलो आहे. आता त्रिशाचा रिपोर्ट घ्यायला जायचं. आता तिथं काय होणार आहे हे बघा. ससूनला पोहोचलेलो आहे आणि इथं जर काम नाही झालं तर आम्हाला जीवच द्यावा लागतोय. इतक्या दिवस इतके वेळ झालं काम नाही झालं. ही आहे ससूनची बिल्डिंग. आता काय माहिती रिपोर्टमध्ये काय येते काय नाही, आता हे तुम्हाला थोड्या वेळाने कळलंच. आणि जरा बरं टेन्शन पण यायला लागलं की रिपोर्टमध्ये काय येते काय नाही.
देवाच्या
म्हणजे देवाच्या कृपेने चांगला रिपोर्ट यावा, हे देवाचरणी प्रार्थना. आणि महत्त्वाचं म्हणजे की काय माहिती असं काय मनामध्ये असे दागदुख दागदुख व्हायला लागली. आता ते तर रिपोर्ट बघितल्याच्या नंतरच कळेल. त्यांना पण आपण रिपोर्ट विचारू आणि तुमच्या संगती पण शेअर करू. चला आता पुढं जाऊ. शंभर नंबर बिल्डिंगला जायचं आपल्याला. हे तर आता एंट्रन्स आली आहे, बघू आपण. तिच्या त्रिशा, तुझं किती गोड नाव ठेवलं मी, त्रिशा.
हे चाळीस नंबर आहे.
हे चाळीस नंबर वॉर्ड आहे आणि रो लोक रोडाच्या मधनं चालायला लागल्यात. आणि वरच्या साईडला दिव्या तू होते त्रिशाच्या टायमाला.
हम्म.
आणि इकडून पूर्ण म्हणजे इथं भरपूर वेगळे वेगळे सेक्शन आहेत, काही सेक्शन आहेत जे चालू नाही आहेत. त्याच्यात त्रिशाचा रिपोर्ट मिळणार आहे. आणि ह्या साईडला डेड हाऊस पण आहे.
या साईड.
आणि पाठीमागनं त्रिशा रडायला लागले. ए इथं आहे डेड हाऊस. हे जुना बदललं काय का असं ना, पण डे जुनं डेड हाऊस इथं आहे आणि हे बिल्डिंग आहे. चल, इतका मोठा फॅन आहे, चालू नाही, पण इतका मोठा फॅन असून सुद्धा मला गरम व्हायला लागले, कारण मला त्रिशाचे रिपोर्ट काय येते काय माहिती, ह्याची भीती वाटायला लागली मला.
दीड वाजले.
लिफ्ट चालू आहे का?
सेकंड फ्लोअरला जायचं ना?
हा थर्ड फ्लोअरला जायचे. लिफ्ट तर चालू आहे, ऐनवेळेस चालू नसते पण तरीसुद्धा
चल, थर्ड का सेकंड?
जे काय असेल ते तसं पण सगळे बटन दाबलेलेच आहे तिथं.
सेकंड फ्लोअर I think. धंदळे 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 धंदळे. हे बघा त्रिशाचा रिॲक्शन बघू आपण.
हे इथं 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 दिव्याची मस्ती चालली.
रिपोर्ट आला,
त्रिशा
रिपोर्ट येतो मम्माचा.
रिपोर्ट येतोय, चांगलाच येणार आहे तुझ्या रिपोर्टमध्ये. आणि इथं आम्ही आहे, आम्हाला आत्ताच बघून घ्या तुम्ही, का तर आत्ताच आम्ही चांगले दिसायला लागलोय.
आओ
म्हणजे मी भिकारीच आहे, हे हे चांगले दिसायला लागले, मी गाडी ढकलली एकट्याने.
आओ, लिफ्ट इथंच आहे.
आम्हाला इथं पण दलिंद्र लागली, ही पण लिफ्ट बंद आहे. आणि आज चांग आज चांगलेच आज चांगलेच कुठं नाही लागले. अरे नाही बाबा, मला जिन्याने नाही जायचं, मला लिफ्टनेच जायचंय आज. अरे अरे आम्ही टा अरे आपण टॅक्स भरतोय. हा, घ्या, ही पण खराब आहे. आणि शंभर मजली बिल्डिंग आहे ही, शंभर दहा मजले बिल्डिंग आहे आणि लिफ्ट खराब आहे. शंभर मजल्याची नाही रे, दहा मजल्याची बिल्डिंग आहे पण लिफ्ट खराब आहे.
चला आता जाऊ
आणि एखादं पेशंट एखादं पेशंट लय सिरियस असेल तर मग ते जिने चढूनच मरेल, बाकी कशाची गरजच नाही, जिने चढूनच मेला ते.
आता मी आलो इथं रिपोर्ट घेण्यासाठी. इथं आवाज नाही जास्त करायचा आणि आमच्या ओळखीचे पण लोक इथं बसलेत आणि इथं पण बाकी काही माणसं आहेत. काय माहिती. आणि डॉक्टर मिसिंग आहे इथं, काय माहिती काय करायचं. तर त्रिशाचा रिपोर्ट वगैरे सगळं मिळालेलं आहे. आता आपण घरी चाललो. घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला रिपोर्ट वगैरे दाखवल. आणि त्या रिपोर्टमधलं आपल्याला तर काय कळत नाही आणि त्या वरच्या डॉक्टरांनी पण काय नाही सांगितलं. त्रिशाचा वार बुधवारचा आहे, तर त्यावेळेस कळून जाईल की काय त्या रिपोर्टमध्ये आहे ॲक्च्युअलमध्ये आणि काय नाही. तर चला आता घरी जाऊ आपण.
तर मंडळी, आता आपण घरी आलोय फायनली. आजचा दिवस खूपच बेकार गेला. आम्ही आधार कार्ड केंद्रात गेलो तर तिथंही आमचं काही काम नाही झालं. आणि महत्त्वाचं म्हणजे गाडीतलं पेट्रोल पण थंप संपलं होतं. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, त्रिशाच्या बाप्पा गाडी ढकलत होते. ससून हॉस्पिटलला गेलो, हा रिपोर्ट घेऊन आलो त्रिशाचा, तर हा पण अबनॉर्मल निघाला. डॉक्टरांनी सांगितलं की जास्त काळजी घ्यावी लागेल असं तसं. तर नाही का, खचून न जाण्यापेक्षा आम्ही ह्या हिची खूप काळजी घेणार आहे की जेणेकरून डॉक्टरांनी सांगितले की वेळेवर औषधं वगैरे, हिची फिजिओथेरपी वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये आपल्या सॉरी यामध्ये करायच्या आहेत. हिची भरपूर काळजी घ्यायची आहे. तर तुमचा पण सपोर्ट राहू द्या आम्हाला आणि आपला जो हा यूट्यूब चॅनल आहे ह्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आपला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही पूर्णच I hope पूर्ण बघितला असेल, पण जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा.